बघा, दसादशे कोणत्या दराने 5 वर्षात एका रकमेचे सरळ व्याज त्या रकमेच्या निमपट होईल, असा प्रश्न. समजेल अशा भाषेमध्ये प्रश्न समजावून सांगा सर. लेकरांनो, प्रश्नामध्ये केवळ मुदत दर्शवली आणि गणिताचं वर्णन असं की 5 वर्षात एका रकमेचे सरळ व्याज त्या रकमेच्या निमपट होईल. एक रक्कम अर्थात मुद्दल जी काही असेल त्या मुद्दलाच्या निमपट 5 वर्षात काही व्याजाच्या दसादशे दरानं त्या मुद्दलाच्या निमपट हे सरळ व्याज होत आहे. प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं मुद्दल, मुद्दल म्हणजे काय, तर जिला प्रश्नामध्ये एक रक्कम असं म्हणलंय, ही मुद्दल 100 रुपये गृहीत धरा. आता सरळ व्याज हा शब्द इथं मांडा आणि हे सरळ व्याज असणार 50 रुपये. कसं, तर त्या रकमेच्या म्हणजे मुद्दलाच्या निमपट काय असणार, सरळ व्याज असणार, असं गणित म्हणते. दसादशे कोणत्या दराने 5 वर्षात एका रकमेचे सरळ व्याज त्या रकमेच्या निमपट होईल? ती रक्कम 100 गृहीत धरा. इथं रक्कम म्हणजे मुद्दल हे ध्यानात ठेवा. एका रकमेचे सरळ व्याज त्या रकमेच्या निमपट, ती रक्कम जर का 100 तर सरळ व्याज त्या रकमेच्या निमपट, म्हणून सरळ व्याज 50 रुपये. प्रश्नामध्ये मुदत दर्शवली लेकरांनो, मुदत 5 वर्ष, मुदत दर्शवली 5 वर्ष, लक्षात घ्या. आणि विचारला व्याजाचा दर दसादशे स्वरूपात किती असेल? इथं सरळ व्याज काढण्याचं लेकरांनो सूत्र मांडा आणि आपल्या काही अडचणी असतील, आपले काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर माझ्या नंबरवर पाठवत जा. सरळ व्याज काढण्याचं सूत्र म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला 100. इथं आता सरळ व्याज किती आहे?
हे 50 रुपये. म म्हणजे मुद्दल, एक रक्कम अर्थात जी आम्ही गृहीत धरली ती एक रक्कम म्हणजे मुद्दल 100 आहे सर. व्याजाचा दर काढायचा, दर हा शब्द असाच, आणि हा क म्हणजे काळ अर्थात मुदत किती आहे हो? 5 वर्ष. लक्ष द्या, याला सूत्र सांगते त्याप्रमाणे 100 भागीला लेकरांनो 100ला 100 गायब, इकडं 50 रुपये बराबर दर गुणीला 5, म्हणजेच दर सोबत गुणीला 5 वर्ष. आता 50 कडे हे 50 रुपये आहेत, येताना हे 5 वर्ष भागीला स्वरूपात मांडावे लागतात. समोर राहतो दर आणि हा भाग जातो 10. हे उत्तर आलं टक्क्यामध्ये. याचा अर्थ व्याजाचा दर कोणता? दसादशे काय हो तर 10% किंवा 10%. दसादशे कोणत्या दराने 5 वर्षात एका रकमेचे सरळ व्याज त्या रकमेच्या निमपट होईल? कोणत्या दराने तर तो व्याजाचा दसादशे दर हा 10% असेल तेव्हा असं होणार. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना समोर गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न सापडेलच अशी मी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.